नमस्कार मित्रमंडळी, युट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता मी आलो आहे रत्नदुर्ग किल्ल्यावर. तर Ratnagiri च्या भगवती किल्ल्यावर मी आलो आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो की रत्नदुर्ग किल्ल्याच्या बाजूला ना Shivshrushti म्हणून नवीन बनवलं आहे आणि तिथे आपल्याला शिवरायांच्या आठवणी पाहायला भेटतात. तर आतमध्ये गेल्यावर तुम्हाला सुंदर असे किल्ले पाहायला भेटतात, त्यासोबतच मावळ्यांचे पुतळे वगैरे पाहू शकता तुम्ही आतमध्ये गेल्यावर. तर सर्व काही तुम्हाला मी दाखवतो आणि मस्तपैकी पाहूया Ratnagiri तील ही Shivshrushti. तर मंडळी, आता तुम्ही बघू शकता मी आता पोचलो आहे रत्नदुर्ग शिवसृष्टीकडे आणि बाहेरूनच तुम्ही बघू शकता मस्तपैकी हे आपलं शिवरायांच्या आठवणीचं एक मस्तपैकी Shivshrushti बांधलं आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये जाऊन बघूया शिवरायांचे स्टॅच्यू वगैरे आणि त्यासोबतच किल्ले वगैरे आतमध्ये बांधलेले आहेत. म्हणजे एका दृष्टीने तुम्ही शिवमय वातावरण आपल्याला आतमध्ये गेल्यावर पाहता येतं आणि आतमध्ये काय काय आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर चला तर मग जाऊया आता रत्नदुर्ग शिवसृष्टीमध्ये. तर पुढे पहिल्यांदाच आधी तुम्ही एंट्री मारता जेव्हा आतमध्ये जाता तेव्हा तुम्ही हे मावळे बघू शकता सुंदर असे आणि सेम टू सेम जसा किल्ला असतो तसाच बांधकाम वगैरे केलं आहे बघा मस्तपैकी. आणि हा आहे इकडे रत्नदुर्ग किल्ला, भगवती किल्ला, त्याच्या बाजूलाच उतारालाच आहे हा रत्नदुर्ग Shivshrushti. तर आता आपण जाऊया आतमध्ये. तर आतमध्ये आल्यावर मंडळी तुम्ही बघू शकता ग्रीनरी, तर मस्तपैकी हिरवगार असं वातावरण आणि समोर रत्नदुर्ग शिवसृष्टीमध्ये आतमध्ये आल्यावर तुम्ही बघू शकता हा अथांग समुद्र आणि हा इकडे आहे तुम्हाला बोललो की रत्नदुर्ग किल्ला. तर आता रत्नदुर्ग शिवसृष्टीमध्ये काय काय आहे ते तुम्हाला मी दाखवतो. इकडे बोर्डसुद्धा लावला आहे बघा. तर बघू शकता हे सर्व काही जे बोर्डवरती दिले आहे तेवढ्या सर्व गोष्टी इथे बनवल्या आहेत. तर आता आपण बघूया एक एक. तर आता इथून तुम्ही बघू शकता सुंदर अशी कलाकृती आणि मस्तच वातावरण आहे आतमध्ये. तर शिवकालीन गाव सुद्धा आहेत, म्हणजे तेव्हाचे गाव कसे होते हे सुद्धा इथे दाखवले. तर आता आपण पहिल्यांदाच एंट्री तर केली आतमध्ये. तर आता तुम्हाला दाखवतो पहिला कुलाबा. तर आता बोर्डवरती तुम्ही ही माहिती वगैरे बघू शकता. तर माहिती तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन वाचू सुद्धा शकता. तर आता मी तुम्हाला पटपट दाखवतो, कारण हे फिरायला भरपूर टाईम जाईल आणि भरपूर आपल्याला आतमध्ये जे जे काय आहे ते बघायचं आहे. तर हे बघू शकता कुलाबा किल्ला.
तर आता तुम्हाला गुलाबी किल्ला दाखवतो. आता आपण जाऊया अजून पुढे. तर आतमध्ये आल्यावर हे मस्तपैकी हे शिवमय वातावरण आणि हे बघू शकता बोट बनवले, तर तिचा सुद्धा बोर्ड असेल आतमध्ये. तर आता आपण जाऊया वरती आणि छत्रपती शिवरायांची आठवण देणारा हा Shivshrushti एक नंबर बनवला आहे. आणि Ratnagiri मध्ये सध्या जर तुम्ही फिरायला आलात तर हे नक्की बघायला या. आणि ग्रीनरी बघू शकता आतमध्ये आल्यावर. आता सरूची झाडं लावली आहेत बघा इकडे या साईडला. जर पावसाळ्यात जर आलात ना तर हा समोरचा डोंगर सुद्धा हिरवागार असतो आणि मस्तपैकी वातावरण. तर आता तुम्हाला मी ती बोट दाखवतो आणि इकडून समुद्राचा नजारा एक नंबर. तर बघू शकता म्हणजे ही आता बोट आणि याच्या पाठीमागे आहे रत्नदुर्ग किल्ला. तर या बोटीकडून तुम्हाला मी दाखवतो एक व्ह्यू. तर आता बघू शकता, तर जे काही वास्तू वगैरे बनवल्या आहेत ना छत्रपती शिवरायांची, त्याच्यामध्ये आतमध्ये कोणी जायचं नाही. तर हे बघा, हे बोर्ड वगैरे लावलेले आहेत. तर हे आहे गुराब युद्ध नौका, बघू शकता हे बघा. तर प्रत्येक गोष्टीची या बोर्डवरती अशी माहिती वगैरे दिलेली आहे, ज्या ज्या गोष्टी बनवल्या आहेत त्या. आणि मस्त वाटते बघा बोट. आणि इथे तुम्ही आलात ना इकडे म्हणजे साईडच्या टोकाला की तुम्ही बघू शकता हा समुद्र आणि एक नंबर वाटतो व्ह्यू बघायला बघा. तर मंडळी थोडा व्हिडिओ मोठा होईल पण नक्की पूर्ण बघा आणि ही Shivshrushti तुम्हाला पाहायला नक्कीच मजा येणार आहे. तर आता आपण पटपट बघूया काय काय आहे. आता हे बघू शकता इथून वरून शिवकालीन गाव. तर आता तुम्हाला खालून सुद्धा दाखवतो, पण वरून एक व्ह्यू बघू शकता, मस्त वेगळे वाटतोय बघा. तर आता आपण जाऊया पुढे आणि भरपूर असं मोठं असं शिवसृष्टीचं एक वातावरण आपल्याला बघायला भेटतं. आता इथून तुम्ही बघू शकता तिकडे समोर आहेत स्टॅच्यू म्हणजे पुतळे आहेत तिकडे. तर आता आपण जाऊया शिवकालीन गाव वगैरे बघूया. तर मंडळी आता तुम्हाला दाखवतो ती घरं आणि ग्रीनरी बघू शकता, हिरवगार वातावरण आणि समोर असा अथांग समुद्र. तर इकडे काम जरा चालू आहे अजून.
तर मंडळी आता इथून एक व्ह्यू बघू शकता मस्तपैकी. आणि ही घरं बघू शकता तुम्ही याला की रिअल वाटत असतील तर बघू शकता बा. ती आता अजून काम चालू आहे इकडे आणि माती वगैरे टाकली आहे बघा इथे. आणि मस्तपैकी वातावरण. आणि तेव्हा गावचं वातावरण कसं असायचं हे थोडक्यात मांडण्याचा एक प्रयत्न आहे बघा. हे बघू शकता, हे बघा. तर हे असं शिवकालीन मस्त वातावरण आपल्याला इथे Shivshrushti मध्ये आल्यावर पाहायला भेटतं. तर अजून पुढे जाऊया. तर ही आता इथून घरं बघू शकतात, एकदम रिअल घरं वाटतात बघा. आणि संपूर्ण हे किल्ल्याचं वातावरण म्हणजे बाहेरून जे वातावरण जे निर्माण केलं हे आपल्याला किल्ल्यासारखं पाहायला भेटतं. आणि किल्ल्याच्या आतमध्ये हे आपण सगळं व्ह्यू पाहतोय. आता ती युद्ध नौका तुम्ही इथून बघू शकता, ही बघा किती छान दिसतंय बघा. तर इथे जरा काम चालू आहे या साईडला अजून. तर आता मी शिवकालीन गावाच्या बरोबर समोर हा बघा, तर शिवकालीन गाव बघू शकता. आणि तेव्हाची गावं कशी होती शिवकालीन इतिहासामध्ये ती आता तुम्ही इथे बघू शकता प्रत्यक्ष. बघा मस्तच वातावरण आहे. हे आपले संत तुकाराम महाराज आणि तिथे बघू शकता शिवपिंडीवर मस्तपैकी पूजा करतायत, ते वातावरण बघू शकता या मंदिरामध्ये. आणि दीपमाळा बघा, तर खूप छान वाटतं. तर सकाळी जर आलात तर तुम्हाला एवढी गर्दी भेटणार नाही. तर आता बघू शकता गर्दी अजिबात नाही आहे. तर आता आपण जाऊया पुढे. तर आमचा आता मालवणचा सिंधुदुर्ग किल्ला तुम्हाला दाखवतो. तर आता ही ग्रीनरी बघू शकता आणि इथे आपला सिंधुदुर्ग किल्ला तुम्ही प्रत्यक्षसुद्धा पाहू शकता. सिंधुदुर्ग किल्ला लय भारी आहे आणि पाण्याच्या मध्ये आहे. तर आता हा बघू शकता सिंधुदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती बघू शकता, मस्तपैकी बनवली आहे. तर हा बघू शकता सिंधुदुर्ग किल्ला आणि किती छानरित्या बनवलं आहे बघा. तर आपला इतिहास जपणं ही आपलीच जबाबदारी आहे. तर नक्की हा इतिहास बघायला या, शिवकालीन इतिहास. तर आम्हाला सुद्धा गड किल्ले फिरायला आवडतात आणि जर कोणाला गड किल्ले फिरायला आवडत असेल ना तर नक्की इकडे या आणि हे शिवमय वातावरण बघा. तर आतमध्ये अजून ना पेंटिंग वगैरे करायची बाकी आहे, म्हणून तुम्हाला इथे फक्त चिऱ्याचं काम असं दिसतंय. तर अजून बरंच काम बाकी आहे. तर आता आपण जाऊया जिथे स्टॅच्यू बनवले आहेत, म्हणजे पुतळे बनवले आहेत तिथे बघूया. तर इथून आता या साईडने ऊन येते, तुम्हाला साधारण दिसत असेल छत्रपती शिवरायांचा फोटो, आपला स्टॅच्यू.
आणि आतमध्ये तुम्ही फिरत असताना ही ग्रीनरी बघू शकता आणि सरूची झाडं. तर एक नंबर वातावरण, सकाळीच नक्की फिरायला या. मधल्या टाईमला झालात तर इकडे खूप गर्दी असते. तर आता मी खास करून सकाळी झालोय फिरायला. तर हे वातावरण बघा, सकाळीच एक नंबर आहे वातावरण फिरायला इकडे. तर आता आपण जाऊया छत्रपती शिवरायांच्या स्टॅच्यूकडे. तर आता इथून सुद्धा किल्ला बघू शकता, हा बघा मस्त वाटतंय. तर आता आपण छत्रपती शिवरायांना नमन करूया. तर महाराजांचा पुतळा तुम्ही बघू शकता, केवढा उंच उभारलाय बघा. Ratnagiri मध्ये हे खास करून पाहायला भेटतं. छत्रपती संभाजी महाराजांचा सुद्धा सर्वात मोठा पुतळा Ratnagiri मध्येच आपल्याला पाहायला भेटतो. तर आता आपण त्या साईडला जाऊया. तर आता हा बघू शकता मुरुड जंजिरा किल्ला. तर बघू शकता मुरुड जंजिरा किल्ला कसा येतो. तर मी प्रत्यक्षात तर अजून पाहिला नाही, पण आता इथे तुम्ही बघू शकता मुरुड जंजिराची प्रतिकृती कशी काय तयार केली आहे ती, आणि एक नंबर आहे. आणि सर्व आता जे शाळेत जे मुलं आता शिकतायत ना, म्हणजे त्यांना हे दाखवण्यासाठी नक्की घेऊन या, कारण आपला इतिहास दाखवणं गरजेचं आहे. तर बघा सुंदर असं शिवमय वातावरण इकडे आपल्याला पाहायला भेटतंय. आणि खास करून अथांग समुद्रासोबत, आता समोर बघताय तो पूर्ण समुद्र आहे. तर हा स्टॅच्यू आता बघूया. तर हा आता पुतळा आहे सरखेल कान्होजी आंग्रे यांचा. तर बघा किती सुंदर बनवला आहे बघा. तर तुम्हाला जेवढं चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण आपल्याकडे सध्या ड्रोन वगैरे नाही शॉर्ट, त्याच्यामुळे उंच जेव्हा हे पुतळे वगैरे असतात ना तेव्हा व्ह्यू दाखवताना जरा प्रॉब्लेम होतो. पण आता तुम्ही बघू शकता साधारण दिसतोय, हा बघू शकता हे बघा. तर जास्तीत जास्त दाखवण्याचा मंडळी प्रयत्न करतोय. आणि कान्होजी आंग्रे यांचा तुम्ही हा आता स्टॅच्यू बघू शकता. तर तुम्हाला गोल फिरून दाखवतो, म्हणजे चेहरा आपल्याला दिसेल. तर इथून आता सावली आली आहे बघा, त्याच्यामुळे नीट दिसत नाही, पण जास्तीत जास्त तुम्हाला दाखवलं आहे.
तर इथून सुद्धा काळोख येतोय. तर इथून आपण एकदा बघूया चेहरा कॅप्चर करता येतोय काय. तर मंडळी आता थोडा झूम करून तुम्हाला चेहरा दाखवतो कसा काय बनवला आहे बघा. हे बघा. तर आता इथून थोडंफार तुम्हाला दिसत असेल, बघू शकता. तर सुंदर असा कान्होजी आंग्रेंचा हा तुम्हाला स्टॅच्यू आज बघायला भेटला बघा या Shivshrushtiच्या वातावरणामध्ये. तर आता आपण जाऊया पुढे. तर मुरुड जंजिरा किल्ला तुम्हाला दाखवला, हा बघा, हा इथे आहे मुरुड जंजिरा. तर आता आपण जाऊया महाराजांच्या इकडे स्टॅच्यूकडे, पण इथून तर दिसत नाही आपल्याला काय. तर बघूया कुठपर्यंत काय काय आपल्याला बघायला भेटतंय. तर अगोदर आपण इथूनच जाऊया. आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघू शकता ही आपली महाराजांची शिवमुद्रा प्रत्येक ठिकाणी आपल्याला अशी फिरताना बघायला भेटते. तर मंडळी नक्की इकडे फिरायला या. तर आता इथून थोडाफार महाराजांचा स्टॅच्यू दिसतोय बघा. तर आधी आपण किल्ले बघूया, आतमध्ये अजून कुठले आहेत. तर हा सुद्धा तुम्ही आता स्टॅच्यू बघू शकता पुतळा. तर हा आहे सुभेदार तानाजी मालुसरे. तर बघू शकता भव्य असा पुतळा तानाजी मालुसरे यांचा. आणि हे आपले शूरवीर मावळे ज्यांनी स्वराज्यासाठी आपलं रक्त सांडलं, म्हणूनच आज आपण इथे उभे आहोत. आणि अशा गोष्टी होणे गरजेचंच आहे. तर खास मस्तपैकी Ratnagiri मध्ये ही एक गोष्ट आज बनवून ठेवली आहे, खरोखरच अभिमान आहे. तर आता तुम्हाला इथून तर दिसणार नाही चेहरा, कारण स्टॅच्यू खूप उंचावरती असतं, त्याच्यामुळे फारसं आपल्याला एवढे कॅप्चर करता येत नाही मोबाईलमध्ये. जर तुमच्याकडे सेल्फी स्टिक असेल किंवा ड्रोन असेल तर एक नंबर. आता लांबून तुम्ही बघू शकता. तर इथून तुम्हाला आता शिवरायांचा, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू पाहायला भेटतोय बघा, एकदम क्लिअर. हा बघा. तर मस्तपैकी आता तुम्हाला दाखवायला भेटला पुतळा. आणि इथे आहे आता वीर बाजीप्रभू देशपांडे. तर समोर आहेत बघा वीर बाजीप्रभू देशपांडे. तर इथे आता जरा सावळी आले त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नाही व्यवस्थित. तर हा किल्ला कुठला आहे बघूया.
तर हा आहे सुवर्णदुर्ग. तर तुम्हाला बोर्ड याच्यासाठी दाखवते की तुम्हाला समजायला पाहिजे की कुठली गोष्ट कुठे दाखवते ती. तर हा बघू शकता सुवर्णदुर्ग. आणि तुम्ही ह्या किल्ल्यांची माहिती शॉर्टकटमध्ये दिली आहे, ते तुम्ही वाचूसुद्धा शकता, म्हणजे स्क्रीनशॉट घेऊन वगैरे, फोटो वगैरे मस्त छान वगैरे बोर्ड वगैरे लावले आहेत. तर आता आपण जाऊया तिथे त्या साईडला. तर मंडळी थोडा व्हिडिओ मोठा झाला आहे, पण इथे फिरायलाच नाही म्हटलं तरी एक तास जातो जर व्यवस्थित फिरलात तर. तर आता हळूहळू पर्यटक वगैरे यायला लागलेत. तर आता मी जातोय छत्रपती शिवरायांच्या मागे जो एक किल्ला बनवला आहे तो तुम्हाला मी दाखवतो. आणि ते बघू शकता हे जे पोस्टर लावले ते बघू शकता, झाडांना हात लावणे म्हणजे इथे जिथे ग्रीनरी आहे ना, जिथे हिरवळ दिसते तुम्हाला, तिथे पाय ठेवण्यास मनाई आहे. तर आता मी महाराजांच्या मागच्या साईडला आलोय. तर बघू शकता लाईट्सना हात लावू नये. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण जिथे जवळ जातो बघायला स्टॅच्यू, तेव्हा सुद्धा चप्पल बाहेरच काढायचे, हे बघा. आणि सुंदर स्टॅच्यू वगैरे बनवले आहेत. तर आता मी अजून एका किल्ल्याकडे पोहोचलोय, तो किल्ला तुम्हाला दाखवतो. हा बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळ्यात लाडका किल्ला आणि आवडता किल्ला रायगड. तर बघू शकता आपण प्रत्यक्षात पाहिले नाहीत हे किल्ले, पण आता ह्या Shivshrushtiच्या माध्यमातून हे आपल्याला सगळं पाहायला भेटते. तर रायगड आता बघू शकता हा. तर आपण जरा त्या साईडने बघूया, इथून जरा सूर्यकिरण येतात जास्त, त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाहीत. तर तुम्हाला जास्तीत जास्त क्लिअर दाखवण्याचा एक प्रयत्न करतोय. आणि Shivshrushtiच्या समोर हा बघू शकता मस्तपैकी समुद्र. तर मंडळी वरती एकदम आलात ना, एकदम टोकावरती Shivshrushtiच्या आतमध्ये, की तुम्हाला व्ह्यू बघायला भारी मजा येते. तर आता उंचावरून दाखवतो सर्व व्ह्यू, हा बघू शकता हा बघा. आणि पुढे समोर हा बघू शकताय समुद्र. तर आता तुम्हाला मी रायगड किल्ला दाखवतोय इथून. तर हा बघू शकताय रायगड.
तर सुंदर असा हुबेहूब असा रायगड किल्ला बनवला आहे बघा. तर कोणाकोणाला हे दृश्य अशी पाहून शिवरायांच्या शिवमय इतिहासाची आठवण झाली ते मला नक्की सांगा कॉमेंट करून. तर आता अजून खाली जाऊया. तर तुम्हाला किल्ल्याच्या आतमध्ये ना काय काय ते जरा एकदा झूम करून दाखवतो. तर आता रायगडामध्ये काय काय आहे ते बघू शकता रायगड किल्ल्यावर. हे बघा, आणि जिट्टू हुबेहूब जेवढं आहे ना रायगड किल्ल्यामध्ये ते इथे साकारलं आहे बघा, बनवलं आहे मस्तपैकी. आणि प्रत्येक ठिकाणी ना तुम्हाला अशा उतरायला पायऱ्या वगैरे सोयीस्कर मस्तपैकी बांधकाम करून ठेवलं आहे, जेणेकरून तुम्हाला फिरायला मस्त पडतं आणि खास करून फिरायला भेटतं इकडे. तर आता इथून एक रायगडचा व्ह्यू बघा, हा आहे समोरचा व्ह्यू रायगडचा बघा. छत्रपती शिवाजी महाराज आपले आणि हा रायगड बघू शकताय मस्त. तर खूप छान वातावरण आज सकाळीच पाहायला भेटलं महाराजांच्या आठवणींचं. आणि सर्व स्टॅच्यू आता एकत्र दिसतात बघा. हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. ते आहेत तिकडे <clears throat> Tanaji Malusare आणि हे आहेत वीरप्रभू देशपांडे, बाजीप्रभू देशपांडे. तर बाजीप्रभू देशपांडेंचा पुतळा आता इथून जरासा क्लिअर दिसतोय, एवढा नाही. तर बऱ्यापैकी आज मस्तपैकी हे वातावरण पाहिलं. कालसुद्धा मी आलेलो, तर काल फक्त फिरून गेलो होतो. तर आज सकाळच्या वातावरणात कोणी नसतं म्हणून आज सकाळी झालो इकडे बघायला. तर आता इथे सुद्धा बघू शकता, इथे आता पेंट काम अजून करायचं बाकी आहे इकडे. तर इथून तुम्हाला दाखवतो बाजीप्रभू देशपांडे यांचा पुतळा. तर बाजीप्रभू देशपांडे यांच्या बाजूला सुद्धा अजून एक किल्ला बनवला आहे, तो सुद्धा तुम्हाला मी दाखवतो, कुठला आहे बघूया. तर मंडळी आता समोर बघू शकता, हा आहे खादेरी. तर अलिबागच्या उत्तरेला आहे, 5-6 किलोमीटर अंतरावर. बघू शकता ही माहिती. आणि मस्त किल्ला बनवला आहे बघा.
आणि या किल्ल्याच्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता मस्तपैकी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या दिसत आहेत. आणि त्याच्या अजून पुढे आलात की अजून एक किल्ला आपल्याला पाहायला भेटतो, तो आहे पद्मदुर्ग. आणि हा एक किल्ला कासा हा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात असलेला महत्त्वाचा जलदुर्ग आहे. तर मंडळी जास्तीत जास्त दाखवण्याचा एक प्रयत्न केला Shivshrushti. तर तुम्हाला ही Shivshrushti कशी वाटली नक्कीच एक कॉमेंट करून सांगा. आणि थोडक्यात आणि जास्तीत जास्त वेळात मी दाखवण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच एक लाईक करा आणि व्हिडिओसाठी नक्की कॉमेंटसुद्धा करा. हा बघू शकता Ratnagiri मधील पूर्णगड. तर मंडळी आता पूर्णगडच्या पुढे एक अजून किल्ला बघूया जो अवाढव्य आणि मोठा दिसतोय, विजयदुर्ग. तर हा किल्ला सुद्धा भारी आहे. तर मंडळी हा समोर बघू शकता विजयदुर्ग किल्ला आणि केवढा मोठा किल्ला आहे तो बघा. तर मंडळी सर्व काही तुम्हाला त्या गोष्टी दाखवल्या आहेत. आता जो पहिल्यांदा एंट्री मारतो तो किल्ला दाखवायचा राहिला होता, तर तो किल्ला तुम्हाला दाखवतो. आणि प्रत्येक किल्ल्याच्या बाजूला ना तुम्ही गार्डन बघू शकता, म्हणजे ग्रीनरी बघू शकता. तर हा किल्ला कुठला आहे बघूया. तर बघू शकता इथून केवढा भारी वाटतोय. तर मंडळी बघू शकता कुलाबा, हा तुम्हाला पहिल्यांदा दाखवला मी, तर मला वाटलं की दाखवला नाही, तर बघू शकता एकदा. आणि कुलाबा किल्ल्याचा व्ह्यू एक नंबर वाटतोय बघा. आणि किल्ल्याच्या आतमध्ये काय काय बनवले ते तुम्हाला दाखवतो, मंदिर वगैरे बघा.
तर मंडळी, जास्तीत जास्त तुम्हाला सर्व काही आता Shivshrushti फिरवली आहे, तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि शिवसृष्टीमध्ये नक्की व्हिजिट करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि Shivshrushti तुम्हाला कशी वाटली ही बघून ते नक्की एक कॉमेंट करा आणि हा व्हिडिओ नक्की तुमच्या मित्रमंडळीसोबत नक्की शेअर करा. तर आता बघू शकता शाळेची सहलीचे जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा आता या गोष्टी पाहायला येत आहेत. तर आता ही लाल परी लागली आहे बघा आपली. तर मंडळी, सर्व काही गोष्टी तुम्हाला मी दाखवलं, तर बघू शकता एकदा. तर आता मी बरोबर शिवसृष्टीच्या कॉर्नरवरती उभा आहे आणि कॉर्नरवरती हे सगळे तुम्ही व्ह्यू बघू शकताय. तर सर्व मस्तपैकी तुम्हाला Shivshrushti आज दाखवली. ते व्हिडिओसाठी एक नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटूया असेच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच एक कॉमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. Ratnagiri मधील एक Shivshrushti आणि शिवकालीन इतिहास एक दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती कोण नवीन आला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.